राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या keushimitra Vishal या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मी कापूस या पिकाच्या क्षेत्रामध्ये इथं आलेलो आहे आणि एकंदरीत तुम्ही पाठीमागं आपला कापूस पीक इथं पाहू शकता. <coughs> भरपूर सारे शेतकरी मला कमेंट करत आहेत की सर, नेमकं कापूस पिकाला जास्तीत जास्त फुलधारणा आणि पातेधारणा होण्यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो? अतिशय थोडक्यात सांगतो मित्रांनो, अशी इन्स्टंटली किंवा सडनली काही उपाययोजना केली आणि तुमच्या कापसाला असंख्य प्रमाणात तिथं पाते लागले असं काही होत नाही. आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीपासून प्रॉपर खत व्यवस्थापन, प्रॉपर रस शोषण करणाऱ्या किडीचं नियंत्रण तिथं करणं गरजेचं असतं. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, मी आज तुम्हाला असा सल्ला देणार आहे, ज्या शेतकऱ्यांची शक्यतो बागायती जमीन आहे तर अशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जी काही कापसाची हाईट आहे तर ती आपल्याला जास्त झालेली पाहायला मिळते. साडेतीन चार फुटाच्या आसपास जर तुमचा कापूस पीक गेलेला असेल आणि कुठं कुठं पातेधारणा झालेली असेल, त्याच्यासोबतच ज्या शेतकऱ्यांचा छोटा कापूस आहे अशा शेतकऱ्यांनी वेगळं नियोजन मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. परंतु सुरुवातीला ज्या शेतकऱ्यांचा कापूस जास्त वाढलेला आहे, साडेतीन चार फुटाच्या आसपास गेलेला आहे, परंतु पातेधारणा कमी, अशा शेतकरी मित्रांनी काय उपाययोजना करू शकता? मित्रांनो, सगळ्यात अगोदर तुमचं एक गणित थोडं नॉर्मल हुकलेलं आहे असं मला वाटतं. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे जर हाईट जास्त असेल परंतु पातेधारणा कमी असेल तर अशा टायमाला तुमच्या जमिनीमध्ये किंवा तुमच्या कापूस पिकाला जास्तीत जास्त नत्रयुक्त खतांचा वापर तुम्ही तिथं केलेला आहे, म्हणजे थोडक्यात युरिया आहे किंवा डी ए पी यांसारख्या खताचा वापर केल्यामुळं आपलं जे कापूस पीक आहे तर ते काय करतं माहिती का, आपल्या कापूस पिकाची फक्त शाकीय वाढ होते, परंतु ॲक्च्युली उत्पादन देणारे जे गोष्टी आहेत जसं पाते पाते, त्याच्यासोबतच फुलं, त्याच्यासोबतच पात्याचं रूपांतर बोंडात होणं, ह्या ज्या गोष्टी आहेत तर ते आपल्याला आपल्या प्लॉटवरती कमी झालेल्या पाहायला मिळू शकतात. तर अशा शेतकऱ्यांसाठी एक उपाययोजना अशी आहे, त्यांनी आपल्या कापसाची जी काही हाईट आहे किंवा वाढ आहे तर ती काही कालावधीसाठी थांबवणं गरजेचं आहे. मित्रांनो, अशा शेतकऱ्यांनी काय उपाययोजना करावी माहिती का? चमत्कार येत आहे पा, ज्याच्यामध्ये मॅपिक्लॉट हा घटक आहे, जो एक पी जी आर म्हणजे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर, झाडाची वाढ थांबवणारा घटक आहे. तर चमत्कार आपल्याला प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी पंचवीस मिली वापरायचा आहे आणि याच्यासोबतच याचा फायदा काय होईल, हाईट टॉप होईल आणि जे काही पातेधारणा फुलधारणा होण्यासाठी जास्तीत जास्त आपल्या कापूस पिकाला उत्तेजना तिथं मिळालेली पाहायला मिळेल. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला एक जबरदस्त विद्राव्य खत सांगणार आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला पोटॅशियम आणि बोरॉन हा घटक पाहायला मिळतोय. पोटॅशियमची मात्रा तीस टक्के आहे आणि बोरॉनची मात्रा आपल्याला चौदा टक्क्याच्या आसपास पाहायला मिळते. तर मित्रांनो, पोटाबोट पावडर या नावाचं एक विद्राव्य खत आहे किंवा हा घटक असलेलं तुम्ही कोणत्याही चांगल्या स्टँडर्ड कंपनीचं विद्राव्य खत शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी घ्यायचं आहे. मित्रांनो, कोणत्याही पिकामध्ये जास्तीत जास्त पातेधारणा आणि फुलधारणा किंवा फुलाचं रूपांतर बोंडामध्ये फळामध्ये होण्यासाठी बोरॉन आणि आपल्याला पोटॅशियम या अन्नद्रव्याची तिथं जास्तीत जास्त गरज भासलेली आपल्याला पाहायला मिळते. एकतर तुम्ही पोटाबोट पावडर शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी चमत्कार सोबत वापरू शकता किंवा शेतकरी मित्रांनो, एक महाधन कंपनीची फ्लावरिंग स्पेशल या नावाची सुद्धा ग्रेड आहे, तर तुम्हाला त्याचा वापर करायचा आहे शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. एक चमत्कार, एक पॉटबॉट पावडर किंवा महाधनचं फ्लावरिंग स्पेशल या नावाची ग्रेड.
तर अशा प्रकारे तुम्ही ज्या शेतकऱ्यांची वा कापसाची वाढ जास्त आहे, वाढ थांबून तुम्ही जास्तीत जास्त पातेधारणा होण्यासाठी तिथं मदत करू शकता. याच्यासोबतच एखादं चांगलं ॲमिनो ॲसिड असलेलं टॉनिक वापरू शकता, ज्याच्यामध्ये फॉलिबिऑन आहे, फॉलिबिऑनचा वापर करू शकता चाळीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, किंवा टाटा बहार आहे, टाटा बहारचा वापर करू शकता चाळीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, किंवा फंटॅक प्लस आहे त्याचा वापर करू शकता मित्रांनो तुम्ही पंधरा ते वीस मिली किंवा पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. आता ज्या शेतकऱ्यांची वाढ कमी आहे, हाईट जास्त वाढलेली नाही आहे, परंतु अशा शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी नेमकं काय उपाययोजना करू शकता? मित्रांनो, तुम्हाला जे काही चमत्कार आहे तर त्याचा वापर करायचा नाही. बाकीचं जे कॉम्बिनेशन आहे म्हणजे एक विद्राव्य खत ज्याच्यामध्ये पॉटबॉट पावडर किंवा फ्लॉवरिंग स्पेशल ग्रेड याचा वापर करू शकता आणि एखादं चांगलं टॉनिक टाटा बहार, फंटॅक प्लस, फॉलिबिऑन यांसारख्या टॉनिकचा तुम्ही फवारणीमध्ये वापर करू शकता. फक्त चमत्कार वापरू नका, बाकीचं जे कॉम्बिनेशन आहे तर ते तुम्ही सेम ठेवा. अशा प्रकारे आपल्या कापूस पिकावरती फवारणी करा. ही फवारणी करताना जर तुमच्या पिकावरती रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव असेल तर तुमच्या पिकावरील कोणत्या किडीचा प्रादुर्भाव आहे तर त्या प्रकारानुसार आपल्याला आपल्या किडी आपल्याला आपल्या कापूस पिकावरती इतर जे काही कीटकनाशक आहेत तर त्याची फवारणी तुम्ही याच्यामध्ये ॲड करूनही घेऊ शकता. परंतु स्पेशली जास्तीत जास्त पातेधारणा फुलधारणा होण्यासाठी ही जी काही फवारणी आहे तर मी तुम्हाला इथं सजेस्ट करण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर गरजूवंत शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत रामराम.